दुचाकी चोरणाऱ्या दोघांच्या वैजापूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दोन मोटरसायकल व इलेक्ट्रिक पंप असा 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणात पंडित शेकुवरे, वय 47 वर्षे, राहणार देवठाण, तालुका येवला यांनी वैजापूर पोलीस ठाण्यात 10 ऑगस्ट रोजी फिर्याद दिली होती. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक MH 02 BE 5444 ही नांदगाव येथून अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणात भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील योगेश झालटे व महेश बिरुटे यांना माहिती मिळाली की सदर गुन्हा हा चांदगाव येथील अमोल लक्ष्मण थोरात याने आपल्या साथीदारासह केला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी चांदगाव येथून अमोल थोरात याला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र नंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने आपला साथीदार नामे मोहन नाना बागुल, राहणार देवठाण, तालुका येवला याच्यासह दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली व मोहन बागुल याच्या शेतात दुचाकी लावलेली असल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी मोहन नाना बागुल याचा देवठाण येथे जाऊन शोध घेतला असता तो मिळून आला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून दोन दुचाक्या जप्त केल्या आहे. यासोबतच एक 3 HPची मोटर देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. प्रकरणात अमोल लक्ष्मण थोरात, वय 26 वर्षे, राहणार चांदगाव, तालुका वैजापूर व मोहन नाना बागुल, वय 28 वर्षे, राहणार देवठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांच्या ताब्यातून दोन मोटरसायकल व 3 HP पाण्याची मोटर असा एकूण 48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून दोघाही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक मगस्वामी, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश झालटे, महेश बिरुटे, ज्ञानेश्वर मेटे, वाल्मिक बनगे यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करत आहेत.